दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
Want justice. We want justice. We want justice.
कोलकातामध्ये 9 August रोजी आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये 31 वर्षीय चेस्ट फिजिशियन महिला डॉक्टरवर अमानुष अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणी संपूर्ण देशभरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. याबाबत रोहा तालुका मेडिकल चॅरिटेबल असोसिएशन व इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने शनिवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी काळी फीत लावून मूक मोर्चा काढत निषेध व्यक्त करण्यात आला. रोहा तहसीलदार किशोर देशमुख यांना आरोपी विरोधात प्रशासनाने कडक कारवाई करावी असा संताप यावेळी डॉक्टरांनी व्यक्त केला. कोलकाता येथे घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. एक महिला ड्युटीवर असताना देखील ती सुरक्षित नाही. संपूर्ण देशासाठी ही शर्मेची बाब आहे. त्यामुळे देशभरातील सर्व डॉक्टरांनी निषेध व्यक्त करून एक दिवसीय काम बंद आंदोलन केले. एक महिलेबाबत इतके विकृत कुकर्म करणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी रोहा मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र धारक यांनी केली आहे. यावेळी तालुक्यातील सुमारे 60हून अधिक डॉक्टर उपस्थित होते.
MD chest या अभ्यासक्रमाला शिक्षण घेत असणारी आमची एक सहकारणी, त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. पण हा मृत्यू ह्या मेडिकल कॉलेजमध्ये ड्युटीवर असताना, आपलं कर्तव्य बजावत असताना त्या आमच्या डॉक्टर भगिनीला निर्दयपणे तिच्यावर रेप करून, म्हणजे बलात्कार करून तिचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे. आपलं कर्तव्य बजावत असताना अशा प्रकारे मृत्यूला सामोरं जाणं हे चुकीचं आहे आणि ह्याच्या निषेधार्थ देशभरातील डॉक्टरांनी सर्व पॅथीच्या, ॲलोपॅथिक, होमिओपॅथिक, आयुर्वेदिक, युनानी आणि पॅरामेडिकल स्टाफ या सर्वांनी मिळून आज देशव्यापी बंद ठेवलेला एक 24 तासांचा, आज सकाळी 6 वाजेपासून उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत सरकार, मग ते केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल किंवा पब्लिक असेल, तुमचा जीव वाचवण्याचं काम करणारे एक होतकरू आमची महिला भगिनी डॉक्टर, तिच्यापुढे तिचं एक सुंदर विश्व असताना अशा प्रकारे तिच्यावर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करणं हे देशासाठी सुद्धा एक कलंकीची बाब आहे. आज डॉक्टर स्वतःचा जीव प्राण धोक्यात टाकून कोविडपासून आत्तापर्यंत लाखो लोकांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि अशा आमच्या एका डॉक्टर भगिनीवर असा दुर्दैवी प्रसंग ओढवावा आणि ते सुद्धा देशाचा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करताना असं व्हावं, हे एक चुकीची आणि एक शर्मेची, देशाच्या दृष्टीने अतिशय एक वाईट घटना आहे आणि त्याचा निषेध आता डॉक्टर्स करतायत. यापुढे सुद्धा पब्लिकनी सुद्धा, सरकारनी, मग दोन्ही सरकार, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांनी डॉक्टरांच्या विविध मागण्या मान्य करून डॉक्टरांना प्रोटेक्शन देणं. कधी कुठलाही डॉक्टरला असं वाटत नसतं की आपल्या हातून चूक व्हावी आणि आपला पेशंट मरण पावावा किंवा तो त्याचं काहीतरी अघटित व्हावं, असं कुठल्याच डॉक्टरला कधीच वाटत नसतं. की आमच्यासुद्धा काही भावना आहेत, त्याचा पब्लिकनी सुद्धा म्हणजे जनतेने सुद्धा आणि सरकारने सुद्धा, राजकीय नेत्यांनी सुद्धा याचा विचार करावा. आणि आज त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे आलो. माननीय तहसीलदार साहेब आज सुट्टी असताना सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन इथे आले, त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलं, त्याबद्दल रोहा तालुका मेडिकल असोसिएशन तर्फे त्यांचं एक आभार. आज पत्रकार मित्र तुम्ही आलात, तुम्ही डॉक्टरांना सुद्धा माणूस आहेत, त्यांना सुद्धा काही भावना आहेत, त्यांना सुद्धा काही वेदना आहेत, त्यांचं तुम्ही सुद्धा एक येऊन आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं रोहा तालुका मेडिकल असोसिएशनतर्फे आभार मानतो.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.